नमस्कार, आज आपण कुरकुरीत अशी खूप साऱ्या लेयर्सने बनलेली अळूवडी बनवून घेणार आहोत. तर जास्त काही वेळ लागत नाही, फक्त दहा ते पंधरा मिनिटांमध्ये ही कुरकुरीत अळूवडी बनवून तयार होते. खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स इथे आपण सांगणार आहोत आणि इथे आपण खूप साऱ्या ज्या वेळ लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या आपण टाळणार आहोत. तर बघा तुम्ही, मस्त कुरकुरीत अशी ही अळूवडी तयार झालेली आहे आणि ही अळूवडी फक्त पंधरा मिनिटांमध्ये बनवून तयार झाली. लेयर्स तुम्ही पाहत असालच. तर चला जास्त वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी काही अळूची पानं घेतलेली आहेत. तर अळूची पानं बघा अशी आहेत आणि लहान आकाराची आहेत. आता अशा लहान आकाराच्या पानांना खूप सारा वेळ लागतो एकेका पानाला लेयर्स करून त्याला पीठ लावून रोल करण्यासाठी. तर ही अळूची पानं मी अशा प्रकारे बारीक चिरून घेतलेली आहेत. तर माझ्याकडे सहा ते सात ही लहान आकाराची अळूची पानं होती आणि स्वच्छ धुवून त्याची अशा प्रकारे त्याला मी चिरून घेतलेलं आहे. आता ही चिरलेली अळूची पानं जी आहे ती आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आपल्याकडे वेळ कमी असेल तर अशा प्रकारे तुम्ही एकदा अळूवडी नक्की करून बघा. फक्त दहा ते पंधरा मिनिटांमध्ये झटपटरित्या अशा पद्धतीने तुम्ही अळूवडी बनवू शकता. तर आता हे सर्व पानं मी यामध्ये काढून घेतलेली आहेत चिरलेली. आता यामध्ये मी मोठा चमचा भरून बेसन पीठ घातलेलं आहे. आणखीन आपण यामध्ये थोडंसं बेसन पीठ घालून घेणार आहोत. तर जवळपास इथे मी दोन चमचे मोठे भरून इतकं बेसन पीठ घालून घेतलेलं आहे. आता अळूवडी प्रत्येक ठिकाणी खूप वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. तर मला आज झटपटरित्या अळूवडी बनवायची होती तर मी अशा पद्धतीने बनवते. तर यामध्ये जवळपास मी घरगुती जे लाल तिखट असतं ते तीन चमचे घालून घेतलेलं आहे. या तिखटाच्या ऐवजी तुम्ही हिरव्या मिरचीची पेस्ट, आलं लसूण देखील इथे घालू शकता त्याची पेस्ट करून. यामध्येच आता मी थोडंसं हिंग घालून घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि तुम्हाला आणखीनच चव वाढवायची असेल तर तुम्ही यामध्ये चिंचेचा कोळ देखील घालू शकता. आता यामध्ये मी जवळपास अर्धा चमचा भरून आलं लसूण पेस्ट घालून घेतलेली आहे आणि सोबतच अर्धा चमचा धना जिरा पावडर आणि थोडीशी हळद घालून घेतलेली आहे. तर चिंचेचा कोळ घातल्यामुळे देखील खूप छान अशी आंबट अशी चव येते, पण आमच्या घरामध्ये जास्त आंबटपणा म्हणजे अळूवडीमध्ये चालत नाही, त्यामुळे इथे मी चिंचेचा कोळ घालणं टाळलेलं आहे. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की घालून घ्या. तर आता हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी लगेचच घालण्याची घाई करायची नाही. तर आता हा बाउल लहान पडत होता म्हणून मोठ्या बाउलमध्ये हे सर्व मिश्रण मी काढून घेतलेलं आहे आणि आता हे मिश्रण आपण व्यवस्थित हाताने मिक्स करून घेणार आहोत. तर आता अशा प्रकारे बघा, अळूची पानं चिरलेली असल्यामुळे त्याला हलकासा ओलावा होताच आणि आलं लसूण पेस्ट घातल्यामुळे देखील त्याला ओलावा आलेला आहे. थोडंसं मी पाणी शिंपडून घेतलेले, जास्तीत जास्त तीन ते चार चमचे इथे पाणी लागलेलं आहे आणि याचे अशा प्रकारे घट्टसर पीठ म्हणून अशा प्रकारे लांबट आकाराचे गोळे तयार करून घेतलेले आहेत.
तर अशा प्रकारे मी हे पीठ व्यवस्थित मिक्स करून अशा प्रकारे गोळे तयार करून घेतलेले आहेत. अळूवडी एकदमच गोल गरगरीत हवी असेल तर हे जे तयार केलेलं मिश्रण आहे ते तुम्ही तेल लावलेल्या ग्लासामध्ये भरून ठेवू शकता किंवा कुकरच्या भांड्यामध्ये थापून देखील त्याला दोन शिट्ट्या काढून घेऊ शकता. तर आता बघा कुकरमध्ये मी जवळपास दोन शिट्ट्या करून घेतल्या होत्या आणि दोन शिट्ट्यांमध्येच मस्त हे जे अळूवडीचे जी आपण गोळे तयार करून घेतले ते खूप छान पद्धतीने शिजलेले आहेत. आणि आता याच्या आता आपण आपल्या आवडीच्या आकाराच्या वड्या तयार करून घेणार आहोत. तर जास्त जाडही मी या वड्या कट करणार नाही आणि जास्त पातळही नाही, तर मध्यम आकाराच्या ह्या वड्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. म्हणजे ह्या वड्या पटकन तळल्या जातात, कुरकुरीत होतात आणि आतपर्यंत मस्त कुरकुरीत राहतात. तर अशा प्रकारे मी ह्या वड्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर आपल्याला लागतील तितक्या वड्या आपण तळून घेणार आहोत आणि जर एखादा रोल जरी राहिला तरी आपण तो फ्रीजमध्ये ठेवून जेव्हा गरज लागेल तेव्हा आपण आयत्या वेळी काढून तो मुलांच्या टिफिनला किंवा आयत्या वेळी खायला तळून घेण्यासाठी वापरू शकतो. तर आता दुसरा रोल देखील मी इथे कट करून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे मी या अळूवड्या कट करून घेतलेल्या आहेत. या आकाराच्या अळूवड्या मस्त कुरकुरीत अशा तळून तयार होणार आहेत. तर ज्यांना तळलेल्या अशा अळूवड्या खायच्या नसतील तर त्यांनी अशा वाफवलेल्या अळूवड्या देखील खाऊ शकता. तर ते एका पॅनमध्ये तेल गरम झालेलं आहे आणि या गरम तेलामध्ये आता मी या वड्या घालून घेणार आहे आणि मस्त खरपूस अशा सोनेरी रंगावरती कुरकुरीत होईपर्यंत ह्या अळूवड्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर या तेलामध्ये मावतील इतक्या मी अळूवड्या घालून घेणार आहे आणि दोनही बाजूने मस्त सोनेरी रंगावरती याला आता आपल्याला तळून घ्यायचंय. तर या अळूवड्या तळण्यासाठी जास्त काही वेळ लागत नाही, फक्त पाचच मिनिटांमध्ये दोनही बाजूने ह्या अळूवड्या मस्त कुरकुरीत अशा सोनेरी रंगावरती तळून तयार झालेल्या आहेत. आता या अळूवड्या आपण काढून घेणार आहोत आणि शिल्लक राहिलेल्या ज्या अळूवड्या आहेत त्या देखील आपण अशाच पद्धतीने तळून घेणार आहोत. तर तळून झाल्यानंतर देखील आपण पाहून घेणार आहोत की या अळूवड्यांना किती छान असे लेयर सुटलेले आहेत. तर आता याला आपण काढून घेऊया आणि शिल्लक राहिलेले या तळायला ठेवून देणार आहोत. तर जवळपास पाच ते सात पानाच्या प्लेट भरून इतक्या अळूवड्या तयार झालेल्या आहेत. तोंडी लावण्यासाठी मस्तपैकी या कुरकुरीत अळूवड्या अशा प्रकारे तयार झालेल्या आहेत. तर बघा मस्त असे लेयर सुटलेले आहेत आणि कुरकुरीत अशा अळूवड्या काहीच मिनिटांमध्ये बनवून तयार झालेल्या आहेत. तर जास्त वेळ लागलेला नाही, फक्त पंधरा मिनिटांमध्ये ह्या अळूवड्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपीसहित. तोपर्यंत बाय.